ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग सातवा. सुषमाताईंचं निवेदन असं आहे. स्वामी आज कधी नाही ते जरा रागावून बोलत होते, कारण काही व्यक्ती अशा होत्या की त्या स्वामींना फारच व्याप करायच्या. वेळी अवेळी दुकानात घरी येणं, ध्यानाचं निमित्त करून तासनतास बसून राहणं. स्वामींना स्त्रीवर्गाविषयी जात्याच कळवळा फार होता. त्याचा गैरफायदा घेऊन काही मंडळी स्वामी सरलाताई दोघांना फार त्रास देत. स्वामींनी त्यांच्या कटकटी ऐकून घ्याव्या, आपापसातील भांडणं ऐकून घेऊन त्यांची समजूत घालावी, कौटुंबिक समस्यांवर उपाय सुचवावे. सरलाताईंनी त्यांना घरी नेऊन जेवायला खायला घालावं. काहींना तर दिवसापासून महिन्यापर्यंत तर काहींना वर्षानुवर्ष घरी ठेवून त्यांची सर्व व्यवस्था बघावी. इथपर्यंतची सर्व शारीरिक, मानसिक, आर्थिक झीज या दोघांनी वर्षानुवर्ष सोसली. पण दिवसेंदिवस स्वामींकडे येणाऱ्या मुमुक्षु साधकांची संख्या वाढत होती. अशा परिस्थितीत एकेका व्यक्तीसाठी किती वेळ देणार? त्यांचे हट्ट, लाड, गरजा किती पुऱ्या करणार? या दोघांच्या सहनशीलतेचा अंत किती पाहणार? आणि त्यातून निष्पन्न काय होणार? शिष्यांनी सद्गुरूंची आज्ञा पाळायची का त्यांना त्रास द्यायचा? शिष्यांच्या कल्याणासाठी का होईना सद्गुरूंना प्रसंगी रागवावंच लागतं. सर्वच संतांना असा व्याप करणारी काही मंडळी भेटतात असं दिसतं. स्वामींच्या आसपासही अशी काही मंडळी होती. इतर मंडळींना हे पाहून वाईट वाटे, पण करणार काय? शेवटी परमेश्वरालाच काळजी म्हणून स्वस्थ बसावं लागे. सुषमाताई पुढे म्हणतात, सारी संत मंडळी स्वरूपाशी परमात्म्याशी एकरूप झाली, देहानं गेली. तुम्ही म्हणता ज्ञानेश्वर महाराज, स्वरूपानंद यांच्या शक्तीनं हे सारं कार्य चाललं आहे, माझं काही नाही. आता संत देहानं गेले, परमात्म्याशी एकरूप झाले. जशी नदी सागराला मिळाली, सागररूप झाली, आता ती पुन्हा सागरापासून वेगळी होऊन कसं कार्य करणार? समर्थ म्हणतात त्याप्रमाणे ही मंडळी वासना धरून जात नसल्यानं ती पुन्हा मागे कार्य करायला आली हे संभवत नाही. मग आपण म्हणतो ते काय? का तो आपला नुसता भाव आहे?
यावर स्वामी म्हणतात, तो नुसता भाव नाही, ती वस्तुस्थिती आहे. ती मंडळीच हे कार्य करत असतात. आता शक्ती आपण म्हणतो ती कुणाची? परमात्म्याची का ईश्वराची? परमात्मा ब्रह्म हे नुसतं आहे, ते काहीच करत नाही. ईश्वर हा करता. परमात्म्याच्या शुद्ध सत्वगुणाला हाताशी धरून ईश्वर हे कार्य करीत असतो. आता संत अथवा रामकृष्ण यासारखे जे अवतारी पुरुष असतात ते बोधानं परमात्म्याशी ब्रह्माशी एकरूप होतात आणि शक्तिरूपानं ईश्वराशी एकरूप होतात. आता ते देहानं जेव्हा असतात तेव्हा त्यांच्या प्रकृतीच्या अंगानं ती ईश्वरीय शक्तीच कार्य करीत असते आणि ते देहानं गेले तरी ती शक्तीच कार्य करत असते. म्हणजे ते देहानं सगुण रूपानं असताना अथवा देहानं नसतानाही कार्य करणारी शक्ती एकच असते, ज्याला आपण ईश्वर म्हणतो. प्रत्येकात कार्य करणारी शक्ती ईश्वराचीच. एक ईश्वरच आहे, दुसरी शक्ती नाही. आता परमात्मा आपल्याला खूप लांब आहे. त्या मानाने ज्ञानदेव, स्वरूपानंद हे आपल्याला जवळचे वाटतात. प्रकृतीच्या अंगानं ते आपल्याला माहिती आहेत, म्हणून आपण त्यांना हाका मारू शकतो, त्यांचं स्मरण करू शकतो, त्यांच्या फोटोची पूजा करू शकतो. तसं त्या परमात्म्याचं काही करू शकत नाही, म्हणून ही मंडळी कार्य करतात असं आपण म्हणतो. वस्तुतः त्यांचं सामर्थ्य उगेची चाले. देहानं जेव्हा संत काम करत असतात तेव्हा देखील ती शक्ती त्या ईश्वराचीच असते. ते त्याच्यापासून कधीच वेगळे नसतात. म्हणून ते असताना अथवा नसताना कार्य करणारी शक्ती एकाच ईश्वराची. यावर स्वामी म्हणतात, साधं मानसशास्त्र आहे. तुम्ही कुणाला काही सांगायला गेलात की त्यांना ते आवडत नाही. आपल्या मनानं ते बदलू देत. आपण सांगायला गेलो की आली पंचायत. प्रवचनात हाच दोष आहे. प्रवचनकार प्रवचन करतो, लोक प्रवचन ऐकतात, पण आपण स्वतः तसं करायला पाहिजे असं प्रवचनकाराचं नसतं. मुलांना देखील आपण सांगायला गेलो की ते त्यांना आवडत नाही. त्यांनी विचारलं पाहिजे की माझं काय चुकतं, असं का होतं? आपण कळवळ्यापोटी त्यांना काही सांगायला जातो, पण तो कळवळा बरोबर नाही, तो खोटा आहे त्यांच्या दृष्टीनं. सुषमाताई म्हणतात, डॉक्टर जसं गळू तयार झाल्याशिवाय कापायला तयार नसतात, त्यावर स्वामी म्हणतात, त्यापेक्षाही आपण जर म्हटलं तुम्हाला काही रोग झाला का, तर तो म्हणेल मला काही झालं नाही, मला माझ्या वाटेनं जाऊ दे, तुम्हालाच काही झालं असेल तर बघा. माणसाच्या मनाचं तंत्रच असं आहे. कुणीही व्यक्ती अडाण्यातली अडाणी जरी असली तरी ती कुणाचं काही ऐकायला तयार नसते. त्यांना आपण होऊन विचारायला येऊ दे, मग सांगा. परमार्थाची साधना करणारा मनुष्य संसारी माणसापेक्षा अधिक चांगला आदर्श दिसला पाहिजे. सुषमाताई म्हणतात, इथे येणारी काही मंडळी मुक्त झाली असं तुम्ही म्हणता, त्यांना अंतरंग अधिकारी म्हणता येईल? अनुग्रहाचा अधिकार त्यांना मिळेल? स्वामी म्हणतात, छे, ती फार पुढची गोष्ट आहे. आता सध्या ते मार्गस्थ झाले, मनाच्या पलीकडे गेले. अशीच एवढी साधना जर ते करत राहिले तर याच जन्मात मुक्त होतील. आत्मदर्शन यापुढे होणार. फार लांबचा मार्ग आहे हा. ये मार्गीचा महेशू कापडी अजुनी, असा हा मार्ग. आपण करत राहायचं, करण्यात आनंद आहे. सुषमाताईंच्या डोळ्यातून सारखे अश्रू येत आहेत, काही बोलणं अवघड होत आहे. त्यावर स्वामी म्हणतायत, आळंदीला नेलं नाही म्हणून सारे रागावले. तुम्ही काही बोला ना, खिन्नता का? घरी काही झालं का? नाही. मग तुम्हाला आळंदीला नेलं नाही म्हणून वाईट वाटलं का? पण इथं हजारो लोक येणार, सर्वांना कसं बरोबर नेणार? सकाळपासून मी सर्वांची समजूतच घालतोय, सगळे रडता का? मी सांगतो, आनंदात राहा. तुम्ही लक्षात ठेवा, मी असाच एक दिवस निघून जाणार, तुम्ही तसेच राहणार. किती सांगावं? आणि माझ्यामुळेच जर तुम्ही सारे रडत असाल तर माझा उपयोग काय राहून? त्यापेक्षा मी नसलेला बरा. तुम्हाला काही बोलवत नसेल तर ज्ञानेश्वरीचा अर्थ लिहून घ्या. तुम्ही येण्यापूर्वीच मी दुकानाचं काम संपवून बसतो. लिहायला देखील खूप त्रास होतो का? सुषमाताई म्हणतात, तुम्ही म्हणता तसं मला दुःख काही नाही, पण काही वेळेला अशी स्थिती येते की काही बोलवत नाही, सारखे डोळे भरून येतात. सकाळी तर मला इथं बसवेना म्हणून मी परवानगी घेऊन गेले. स्वामी म्हणाले, तसं असेल तर ही स्थिती फार चांगली, पण खिन्नता नसावी.
सद्गुरूंनी सांगितलं की मग आपल्याला काय नेमकं करायचं, कुठं जायचं ते कळतं. ते ज्या आनंदात असतात तिथंच आपण राहायचं, आपण तेच व्हायचं. वस्तुतः परमार्थात आपण कुठे जायचं, काही करायचं असं काही नाही. ती गती नाही, स्थिती नाही. एक साधक सद्गुरूंना म्हणाला, महाराज, आता परमार्थात माझी चांगली प्रगती आहे. सद्गुरू म्हणाले, वा छान, बरं झालं की. आम्ही मात्र जिथल्या तिथेच आहोत. सद्गुरूंनी किती सांगितलं असलं तरी आपली धडपड चालू असते. कुठेच जायचं नाही, काही करायचं नाही, हेच कळण्यासाठी फार वेळ लागतो.